तुम्ही ही मसूरची भाजी खाल्ली तर दोन चपात्या ज्यादा खाल. चला पाहूया याला काय काय लागतं. एक वाटी शिजवलेले अख्खे मसूर, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर, हळद, लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, आलं लसूण याची ही पेस्ट आहे. हे सर्व एक मिश्रण एकत्र करायचे आहे. गॅसवर भांडे ठेवा, त्याच्यामध्ये तेल टाकून कांदा, टोमॅटो, आलं लसूण याची पेस्ट टाका. ही पेस्ट आता चांगली तेलामध्ये भाजून घ्या. याला तेल सुटोपर्यंत ही पेस्ट भाजायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशी इथं करत आहे. आता ही पेस्ट भाजत आलेली आहे, याला तेलसुद्धा सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे. ही एकदा मसूरची भाजी एकदा तुम्ही खाल्ली तर परत परत कराल, अगदी सोपी. यामध्ये आता हळद टाकायची आहे. हळदीमुळे याला कलर येतो. आता टाकायचं आहे लाल तिखट, म्हणजे आपल्या रोजच्या वापरातली चटणी असली तरी चालेल आणि जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही कांदा लसूण चटणीसुद्धा वापरू शकता. आता ही चटणी एकत्र करून घ्यायची आहे. याच्यामध्ये जर ढिकळे असतील तर ते फोडून घ्यायचे आहे. आता ही पेस्ट सगळी छान भाजून घ्या. आता परत याला एकदा तेल सुटतं, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा लाल कलर आलेला आहे, एकदम अशी लाल. आपल्याला ह्याच्यामध्ये कोणतेही ॲड कलर घातलेले नाही आहेत, जे बाजारात उपलब्ध असतात ते. आपल्याला या चटणीमधलाच कलर आलेला आहे. ही आपल्या रोजच्या वापरातली चटणी आहे, रोज आपण जेवणात वापरतो ती. आता यामध्ये एक वाटी शिजवलेले जे मसूर आहेत अख्खे, ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याला तेल खूप छान सुटलेलं आहे, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आहे. ही तुम्ही चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, तुम्हाला लागेल तेवढे. आता घालायचं आहे याच्यामध्ये चिमूटभर साखर. साखरेमुळे काय होतं, आपल्या जेवणाला एक वेगळीच चव येते. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता या भाजीत आपण गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे याला छान कट येतो, तर्री येते. तयार आहे आपली ही मसूरची भाजी. जर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.